नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाजरीच्या पिठाची पुरी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण 2 वाटी हे घेतले, बाजरीचं पीठ घेतलं, 1 चमचा लाल तिखट टाकले, थोडी हळद टाकली आहे आणि हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट ह्याच्याप्रमाणे घेतली, चवीनुसार घेतलेली आहे. अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आणि थोडंसं 1 चमचा किंवा पाऊण वाटी बेसन पीठ घेतले. आपण आता हे याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, चवीनुसार कोथिंबीर म्हणजे आवडीनुसार टाकायची आहे. आपण यात मेथी टाकणार आहोत, मेथी भरपूर टाकलेली आपण. मेथी टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये ओवा आणि तीळ टाकणार आहोत. ओवा आणि तीळ टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकणार आहोत. आंबट दही असल्यामुळे आपण दही कमी टाकणार आहोत. आणि आता याच्यामध्ये राहिले आपलं चवीनुसार मीठ. आता आपण मीठ टाकून याचा गोळा बनवून घेऊ, संपूर्ण पीठ मिक्स करून घेऊ. आता आपण मीठ टाकू. आपण आता याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की आपण त्याच्यामध्ये सगळं सामान हे टाकलेलं आहे, साहित्य टाकलेलं आहे, ते एकजीव करून घेऊ. आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून टाकून थोडासा आपण हे करून घेऊ, मळून घेऊ. आता चांगला असा घट्ट असा गोळा करून घेऊ आपण पिठाचा. आपण हा पीठ मळून आता याच्या गोळ्या करून घेऊ, गोळा करून घेऊ. आपलं आता पीठ असं मळून झालेलं आहे पुरीचं. आपण आता हे 10 मिनटं असं रेस्ट करून घेऊ. जर तुम्हाला मेथी कमी हवी असेल तर तुम्ही कमी घालू शकता. आमच्याकडे मेथीचे पराठे आणि पुरी सगळ्यांना आवडते म्हणून आम्ही हे करते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मेथी आणि हे कोथिंबीर घालू शकता. आपण आता हे झाकण ठेवून 10 मिनटं अशीच रेस्ट करून घेऊ. तोपर्यंत आपण पुरीची तयारी करून घेऊ. पुरी करताना आपलं पीठ घट्ट पाहिजे. घट्ट पीठ केलेलं आहे आपण. आता पिठाला खाली पिठी लावलेली आहे. आपण आता मध्यम अशी पुरी लाटून घेऊ. ही पुरी लाटताना पीठ आपलं ताजं पीठ हवं आहे, शिळं पीठ घ्यायचं नाही, कारण की कसं होतं, ह्या पिठाला जास्त चिकटपणा असल्यामुळे ते चिकटतं, पुऱ्या वगैरे तुटतात आपल्या. म्हणून मळतानाच आपण व्यवस्थित घट्ट गोळा करायचा आणि शिवाय ताज्या पिठातच करायचे, शिळं पिठाच्या पुऱ्या करायच्या नाही. शिळं म्हणजे 8 दिवसाचं, 10-15 दिवसाचं पीठ असेल तर करायच्या नाही, ताजं पीठ आणूनच करायच्या. पुऱ्या चांगल्या होतात आणि खुसखुशीत होतात. आपण आता पुऱ्या लाटून घेऊ. आपण आता हे लाटलेलं आहे, उंडा लाटलेला आहे. आपण आता अशी डिश ठेवायची आणि अशी पुरी करून घ्यायची. सगळ्या पुऱ्या आपण आता अशा करून घेणार आहोत.
आणि लाटताना खूप अल्लाद हलक्या हाताने लाटायची, कारण की कसं होतं, ही बाजरीची पुरी असल्यामुळं पटकन चिटकून येते. बघा एवढी आपण हे केलेली आहे, एवढी अशी जाड ठेवलेली. आपण आता पुऱ्या तळायला टाकू. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यात आता पुरी सोडणार आहोत आणि पुरीवरती असं असं तेल सोडायचं आहे आणि मध्यम गॅसवरतीच पुरी तळायची, फुल गॅस करायचा नाही आहे. बघा असं असं तेल टाकून टाकूनच पुरी तळायची आहे. अशा प्रकारे आपण आता सगळ्या पुऱ्या करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपली बाजरीची पुरी, जी आपण दह्यासोबत आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकतो. ही पुरी थंडीसाठी खूप उपयुक्त आणि पौष्टिक आहे.